नमस्कार मित्रांनो, तर मी आज तुमच्यासाठी एक नवीन भरतीचे अपडेट घेऊन आलो आहे. तर ही भरती आहे महाराष्ट्र शासन मुंबई उच्च न्यायालय भरती दोन हजार पंचवीस. तर जाणून घेऊयात या भरती संदर्भात सखोल माहिती. तर उच्च न्यायालय मुंबई मुख्यालय तसेच नागपूर व औरंगाबाद खंडपीठाच्या आस्थापनेवर विविध पदांकरिता उमेदवारांची निवड यादी व प्रतीक्षा यादी तयार करण्यासाठी जाहिरात पद्धतीच्या दिनांकास पात्रतेच्या निकष व आवश्यक अटी पूर्ण करणाऱ्या निरोगी व इच्छुक उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. या भरतीसाठी सातवी, दहावी, बारावी पदवीधर उत्तीर्ण असलेले उमेदवार अर्ज करू शकणार आहेत. पी डी एफ जाहिरात व ऑनलाईन लिंक पद्धतीने तुम्हाला या मी इथे प्रो प्रोव्हाइड करेल, त्याच्या जरिये तुम्हाला कळून जाईल. तर भरती तर भरती विभाग मुंबई उच्च न्यायालयद्वारे भरतीची जाहिरात प्रसिद्ध केर करण्यात आलेली आहे. म्हणजेच ही जी भरतीची जी भरतीचा जी आर आहे तो मुंबई उच्च न्यायालयाकडून प्रस हे झालेला आहे, प्रस म्हणजे ते बोलतात ना काय प्रसिद्ध झालेला आहे. तर भरती प्रकार सरकारी नोकरी मिळवण्यासाठी एक चांगली संधी आहे मित्रांनो. तर भरती श्रेणी आहे राज्य सरकार, महाराष्ट्र शासनमध्ये नोकरी मिळवण्याची चांगली संधी आहे मित्रांनो. तर एकूण पदे हे आहेत दोन हजार तीनशे एक एकतीस जागा आहे टोटल दोन हजार तीनशे एकतीस. तर पद पदे कुठले कुठले आहेत आपण ते पाहून घेऊयात. तर पदे आहेत त्याच्यामध्ये शिपाई, हमाल, फराश, वाहनचालक, लिपिक व स्टेनोग्राफर. तर शैक्षणिक पात्रता सातवी, दहावी पदवीधर उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. मासिक वेतन निवड करण्यात आलेल्या उमेदवारांना एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे रुपये मासिक वेतन देण्यात येणार आहे. प्रत्येक पदांचे मासिक वेतन वेगवेगळे असणार आहेत. तर जाणून तर सी चांगली भरती आहे मित्रांनो, सगळेजण अर्ज करू शकता. तर अर्ज करण्याची प्रक्रिया हो तर मुंबई उच्च न्यायालयामध्ये कोणत्या कोणत्या पदांवरती भरती होणार आहे ते आपण सविस्तर जाणून घेऊ. लघुलेखन उच्च श्रेणी एकोणीस पद आहेत. लघुलेखन निम्न श्रेणी छप्पन पद आहेत. लिपिकचे तेराशे बत्तीस पद आहेत. वाहन चालकचे सदतीस पद आहेत. शिपाई, हमाल, फरश यांचे आठशे सत्त्याऐंशी जागा आहेत. अशा टोटल दोन हजार तीनशे एकतीस जागा आहेत. शैक्षणिक पात्रता पद क्रमांक एकसाठी म्हणजेच लघुलेखक उच्च श्रेणी ज्याच्या नव्वद जागा आहेत त्याच्यासाठी पदवीधर असणं आवश्यक आहे. म्हणजेच आणि शॉर्ट हँड शंभर शब्द प्रति मिनिट, इंग्रजी टायपिंग फोर्टी शब्द प्रति मिनिट अशी याची पात्रता आहे. आणि पद क्रमांक दोनसाठी म्हणजेच लघुलेखन निम्न श्रेणी ज्याच्या छप्पन जागा आहेत त्याच्यासाठी क्वालिफिकेशन आहे पदवीधर, शॉर्ट हँड ऐंशी शब्द प्रति मिनिट, इंग्रजी टायपिंग चाळीस शब्द प्रति मिनिट. पद क्रमांक तीनसाठी पदवीधर हवा आहे, म्हणजेच लिपिक आणि त्या ज्याच्या तेराशे बत्तीस जागा आहेत. तर पदवीधर असणं आवश्यक आहे. संगणक टायपिंग बेसिक कोर्समधील प्रमाणपत्र म्हणजे G C C, T B C किंवा I T I typing, I T I इंग्रजी टायपिंग चाळीस शब्द प्रति minute plus M A M S C I T किंवा समतुल्य अशी याचं क्वालिफिकेशन आहे. पद क्रमांक चारसाठी दहावी उत्तीर्ण आवश्यक आहे. म्हणजेच कशासाठी तर वाहन चालक याच्यासाठी दहावी उत्तीर्ण आवश्यक आहे. हलके मोटार वाहन चालक परवाना पाहिजे ती किंवा तीन वर्ष अनुभव अनुभव पाहिजे. तर पद क्रमांक पाचसाठी किमान सातवी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तर वयाची अट आहे आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी. हां, म्हणजे शिपाई, हमाल, फरश यांच्या आठशे सत्त्याऐंशी जागा आहेत, याच्यासाठी किमान सातवी उत्तीर्ण हवा आहे. तर पद क्रमांक एकसाठी एकवीस ते अडतीस आहे. पद क्रमांक दोनसाठी एकवीस ते अडतीस आहे, म्हणजे वय वयाची अट सांगतोय. तर पद क्रमांक तीनसाठी अठराशे अडतीस आहे. पद क्रमांक चारसाठी एकवीस ते अडतीस आहे. पद क्रमांक अठरा पद क्रमांक पाचसाठी अठरा ते अडतीस वर्ष आहे. तर मुंबई नोकरी ठिकाणी मुंबई, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी असणार आहे. फीस ही हजार रुपये असणार आहे, एक हजार रुपये. अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन असणार आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख पाच जानेवारी दोन हजार सव्वीस असणार आहे. तर सर्वांसाठी एक चांगली संधी आहे, तर तुम्ही नक्कीच हा फॉर्म भरावा आणि यशस्वी व्हावं हीच माझी इच्छा. धन्यवाद. अर्ज प्रक्रिया सुरू होण्याची तारीख आहे पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. ही अर्ज स्वीकारण्याची अंतिम दिनांक आहे. अर्ज करण्यासाठी पद्धत पद्धती ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकणार आहेत. वयोमर्यादा आहे, या भरतीसाठी अर्ज करण्यासाठी अठरा वर्ष व वय पूर्ण असणे आवश्यक आहे. भरती कालावधी कायमस्वरूपी म्हणजेच परमनंट नोकरी असणार आहे. तर ही एक उत्तम मार्ग आहे सर्वांसाठी परमनंट भरती होण्यासाठी. नोकरी ठिकाण मुंबई, नागपूर व छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी असणार आहे. अर्ज स्वीकारण्याची शेवटचा दिनांक आहे पाच जानेवारी दोन हजार पंचवीस ही अर्ज स्वीकारण्याचा अंतिम दिनांक आहे. तर ही होती थोडी ओरल माहिती. जर कोणाला फॉर्म भरण्यामध्ये अडचण येत असेल, कोणाला काही इश्यू असेल तर त्यांनी मा या स्क्रीनवरती माझा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती कॉल करा, तुमचा फॉर्म सविस्तररित्या भरून दिला जाईल. धन्यवाद सर्वांसाठी. All the best.